आता ऑस्ट्रेलियाला जायला एकच दिवस बाकी आहे, आजची एक नाईट फक्त. उद्या दुपारी आम्ही निघणार आहे. आणि इथं आलो तर ज्या ह्या ताई आहेत आपल्या, तर ताईंचं म्हणणं होतं संगीता ना, संगमिता, हां संगमिता ताई.
संमिता.
तर आपलं जे इथे गेट मीटअप झालं होतं तर त्यावेळी पण ताई भेटल्या होत्या आणि अगदी जवळच राहतात आमच्या घरापासनं. ताईंचं म्हणणं होतं की जायच्या आधी परत एकदा भेटा तुम्ही. आज आम्ही हॉटेल नवमीमध्येच भेटायला आले तळेगावमध्ये त्यांना. मस्त छान गप्पा झाल्या आमच्या आणि ताई खूप छान आहेत, अगदी माझ्या बहिणीसारख्याच आहेत.
झालं. नाही, तुम्ही तुम्ही पण छान आहे, तुमचा पण स्वभाव.
आणि दादा पण आले, ताई आणि दादा दोघे पण आले. त्यांचा मुलगा तिकडे राहुल, राहुल हाय कर, वर्धन, हा राहुल, अच्छा दा दादांचं नाव राहुल आणि हा वर्धन.
नाही, वर्धन.
हाय कर ना बाळा. आणि ताईंनी खूप छान gift आणलंय मला, इतकं ताईंनी विचारपूर्वक हे gift आणलंय, खूपच सुंदर आहे, मला खूप आवडलं.
त्या निमित्ताने माझी पण आठवण राहील.
हा नाही नाही, तुम्हाला तर मी तिकडे गेल्यानंतर पण मेन्शन करणार आणि ह्याच मगमध्ये तुम्हाला कॉफी किंवा चहा पिताना मी दिसणार आहे. तर हे ते आमचे फोटो ताईंनी कुठून कुठून शोधून काढले आणि आपल्या चॅनलचं नाव आहे ते Jadhavs in Australia. छान आहे ताई, thank you so much. आणि अजून एक gift आणले ताईंनी, तर हे पेंडेंट आहे ना गळ्यातला, छोटंसं एक छोटंसं gift आहे, इकडे एक आहे आणि अजून एक आहे.
हा, पेंडेंट.
आणि ताई खरंच खूप छान म्हणायला लागतील, त्यांनी एक माझ्यासाठी दिलं आहे. आणि जर प्रियंका हा व्हिडिओ पाहत असेल तर एक प्रियंकासाठी आहे, प्रियंका पवार, तर मी नक्की प्रियंकाला देईल तिकडे गेल्यावर. ती छान मैत्री, चांगली मैत्रीण आहे माझी, आम्ही भेटतच असतो, जेव्हा भेटेल तर तिला नक्की देईल मी. Thank you तिच्या वतीने पण आणि माझ्याकडून पण thank you. आणि शौर्यसाठी हे चॉकलेट किती खाल्ले असतील आतापर्यंत काउंट केले असेल तर मोर दॅन हंड्रेड तर डेफिनेटली झाले असतील. तर त्याला ऑल टाईम फेवरेट त्याचं हे डेअरी मिल्क शौर्यसाठी. आणि thank you ताई, भेटून छान वाटलं आणि तुम्हाला ऑल the very best जे काय तुम्ही करताय त्यासाठी.
तुम्हाला पण भेटून छान वाटलं.
आणि परत भेटू पुढच्या सुट्टीत आपण आल्यावरती.
तुम्हाला पण हॅपी आणि safe journey आणि अशीच ओळख ठेवत जा.
Thank you thank you. नाही नाही, ओळख तर राहणारच आता, कॉन्टॅक्ट तर मेंटेन राहणारच आता. एवढी छान ओळख झाली आहे, दोनदा भेट पण झाली आहे आमची.
आणि कॅमेऱ्याच्या पाठीमागे कोण आहे ते पण तुम्हाला भेटतील.
आत्ता आत्ताच दीपाली म्हटली त्याप्रमाणे आम्ही आत्ता पाटील फॅमिलीला भेटतोय. अं, इथे इकडे ते राहुल दादा आहेत, तिकडे त्या सन्मिताताई आहेत, वहिनी आहेत. अं, तर ते पण त्यांच्या आयुष्यात काही अचीव करायचा प्रयत्न करतात आहेत. बऱ्याच वर्षापासून ते कष्ट घेतात त्यासाठी. आम आमच्या दोघांकडनं त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि अं, भेटत तर राहूत आपण, इथं भेटू नाही तर दुसऱ्या कुठंतरी कुठंतरी भेटू आपण, पण भेटत राहू शंभर टक्के. अं, जसं तु- आपल्यापैकी परतमध्ये असलेल्या काही लोक ओळखत असेल दोघी फॅमिलींना, अं, जसं की वहिनी प्रियांका वहिनी असेल आणि विक्रम असेल, तेही ओळखत असतील, त्यांचेही व्ह्युअर्स आहेत ते. परंतु खूप चांगली फॅमिली. आम्ही दोनदा भेटलो, त्याचं कारणच ते की एकदा भेटल्यानंतर दुसऱ्यांदा जर आपण कोणाला तरी भेटत असेल तर त्याच्यासाठी काहीतरी स्पेशल रिझन असलं पाहिजे. तर एवढे चांगले लोक आहेत आणि अं, हे अनएक्सपेक्टेड gift त्यांनी आणलं होतं, त्यासाठी धन्यवाद, खूप धन धन्यवाद. आणि तुम्हाला ऑल the best सगळ्या गोष्टींसाठी ज्या तुम्ही करताय त्यासाठी. अं, आपण आता पुढच्या प्रवासाला निघू मला वाटतं.
चालेल, चला उद्याची तयारी करायची आहे.
हां.
चहा घ्यायला आता थोड्याच वेळात आम्ही निघणार आहे एक तासाभराने. आणि मस्त जेवण वगैरे झालं आणि आता आवरायचीच तयारी चालू आहे आमची. बॅगा वगैरे बाहेर पॅकिंग सुरू आहे आमचं, म्हणजे झाल्यात ऑलरेडी बॅगा पॅक करून, पण छोटं मोठं राहिलेलं पॅकिंग चालू आहे. आणि इथं आता सगळ्यांसाठी मस्त चहा बनवलाय मी. गणेश आणि वैभव आलेले आहेत मला सोडवायला. माझ्या आई बाबा नाही आले कारण की एकदम इमोशनल सीन क्रिएट होणार म्हणून मग त्यांना ते घेऊनच नाही आले.
पॅकिंग दाखवतो. <laughs> मी पॅकिंग दाखवतो.
तर हा तर चला तर ते तिकडे पॅकिंग चालू आहे बाहेर.
पॅकिंग. आता आपण अर्धा तासात निघणार आहे ऑस्ट्रेलियाला किंवा एअरपोर्टला.
एअरपोर्टला.
आता
सव्वा दोन वाजलेत,
सव्वा दोन वाजले म्हणजे
म्हणजे फिफ्टीन पास्ट टू.
हा
आजची तारीख नऊ जानेवारी आणि नऊ जानेवारीला आम्ही निघणार होतो. तर फायनली तो दिवस आलेला आहे. जो दिवस आम्हाला येऊच नाही असं वाटत असतं तो दिवस शेवटी येतोच आणि जायलाच लागतं. खूप छान सुट्टी गेली आमची. फोर्टी फाईव्ह डेज आम्ही इंडियात होतो जवळजवळ, हो ना, पाव दीड दीड सव्वा एक महिना वगैरे एवढं आम्ही इंडियात एवढे दिवस इंडियात होतो.
पंचेचाळीस
आणि आल्याच्या दिवसापासून इतकं बिझी होतो, रोज इतक्या ट्रिप झाल्या आमच्या. आमची गोवा ट्रिप झाली, बऱ्याच ठिकाणी आम्ही फिरलो आमच्या फॅमिलीसोबत. सगळ्यांना टाइम दिला, म्हणजे सगळ्या नातेवाईकांना, परत आम्ही आमच्या फ्रेंडसोबत पण टाइम घालवला, सगळ्यांना भरपूर टाइम दिला आम्ही. आणि हे दिवस कसे गेले समजलंच नाही. खूप छान छान मेमरीज आम्ही छान छान मेमरीज आमच्या सोबत आहेत.
पंचेचाळीस दिवस.
त्या व्हिडिओच्या आपल्या फोटोच्या माध्यमातून आम्ही आमच्या मोबाईलमध्ये स्टोअर केलेल्या आहेत आणि त्यातले काही व्हिडिओज तुमच्या भेटीला आले, काही अजून यायचे बाकी आहेत. आमच्या बिझी शेड्यूलमुळे आम्हाला ते एडिट करून तुमच्या भेटीला येता आलं नाही. रेग्युलर व्हिडिओ पोस्ट करणं मला शक्य झालं नाही, कारण की माझ्या दृष्टीने सगळ्यात जास्त महत्त्वाचं काय होतं व्हिडिओ टाकण्यापेक्षा पण की जिथं ज्यांच्यासोबत मी राहते त्यांच्यासोबत टाइम देणं, त्यांच्यासोबत वेळ घालवणं.
आणि
त्यामुळेच मग मी व्हिडिओ वगैरे एडिटिंग झालं नाही. आता ते जसे जसं जमेल तिकडे गेल्यानंतर तसे ते तुमच्या भेटीला येतीलच. आणि आता तिकडनंच मी माझ्या माहेर दोन दिवसापूर्वीच आले आणि त्यामुळे तिकडचं मी काही शूट घेतलं नाही. आणि जे मला ओळखतात चांगलं त्यांना माहिती आहे मी किती हळवी आहे किंवा किती लगेच भावनिक होते, त्यामुळे तिथला सीन कॅप्चर करण्यासारखा नव्हताच, कारण की ते सगळं रडणं दाखवणं मला बरोबर नाही वाटलं, कारण की सगळेच रडत असतात, फक्त शौर्य एकटा हसत होता, बाकी आम्ही सगळे खूप इमोशनल होतो झालेलो. माझे आई बाबा, माझी वहिनी, वैभव आमचा, सगळेच माझे आजूबाजूचे सगळे आमचे मंडळी, माझे चुलता चुलती, सगळेच आमचं पाहुणे शेजारी खूप आहेत सगळे, तुम्हाला माहितीच आहे.
आणि आणि
आणि सगळे खूप इमोशनल झाले होते, त्यामुळे ते कुठं कॅप्चर झालेलं नाहीये. आणि जर ते झालं असतं तर ते पाहून मी कायमच रडत राहिले असते. त्यामुळे मला अशा ज्या गोष्टी पाहून मला रडू येतं अशा गोष्टी मी शक्यतो कॅमेऱ्यात घेत नाही माझ्या.
आणि
तर असो, काय बोलायचंय का?
हा um, आणि हात रेस करावरती कोण रडणार आहे आज? हे मला माहिती आहे, मामा तर रडणार आहे.
हम्म.
कोण अजून?
मी करू का आता?
हो, नाही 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 नाही, पप्पा कधीच नाही रडत आमचे.
शौर्य म्हणतो जे कोण रडणार आहे त्यांनी हात वर करा. त्याला माहिती आहे इकडं फिक्स रडणार एक माणूस आहे आपल्या घरात, आणि जे कधीच रडत नाही ते इकडं माणूस आहे. रडत जरी नसलं तरी मनात खूप वाईट वाटत असतं.
असं नाही. हम्म. खरं.
फक्त इमोशन्स ते डोळ्या अश्रूंच्या माध्यमातून बाहेर येत नाही, पण वाईट तर सगळ्यांनाच वाटत असतं.
हम्म, बरोबर. काय काहींना कंट्रोल करता येतं, काय काहींना नाही येत, पण बाकी भावना सगळ्यांच्या सेमच असतात. आता आम्ही त्यामुळेच एक भाग आहे की आजच्या दिवशी शक्यतो कोणी नको असं आम्हालाच वाटत असतं. आज वैभव आणि गणेश दोघंच आलेत तेवढ्यासाठी, कारण जर का मामा मामी आले असते तर ते झालंच असतं परत, जे मागं दोन तीन दिवसापूर्वी झालं त्यांना त्रास होऊ शकतो, दीपालीला त्रास होऊ शकतो.
हम्म.
त्यामुळं दुसऱ्या साईडला ताई आणि ते पण नाही आले. त्यांचं कारण दोन आहेत.
हा.
एक हे कारण मला वाटतं नाही माहिती, मला शेवटच्या दिवशी बघू नाही वाटत कुणाला ते, पण त्यापेक्षा पलीकडे म्हणजे त्या अपूर्वाच्या स्कूल आहेत आणि ते स्कूल मिस करणं आम्हाला पण बरोबर नव्हतं वाटत आणि त्यांनाही नव्हतं वाटत. आम्ही बरेच दिवस बघायला सुट्टीमध्ये बरोबर, आणि आज सकाळीच आम्ही व्हिडिओ कॉलवर जवळ अर्धा तास बोलत होतो.
हम्म. हा, बऱ्याच जणांची आमचे सगळे पाहुणे सगळ्यांचे आमचे कालपासून कॉल चालू आहेत आणि <coughs> कालच बरेचसे कॉल उरकले त्यांनी, कारण की जायच्या दिवशी मग ते म्हणतात तुमच्याच मागे गडबड असेल तर शक्यतो त्या दिवशी फोन नाही करत, फक्त आमच्या दोन घरी आणि आमच्या ताईंना आमचा फोन होतो.
हम्म. चालेल. हां. हम्म.
तर आता जायचंय आणि ताई तुम्हाला, दीपाली तुला आणि घरच्यांना
आज तुला
हां.
ओके, चला, हे ज्यासाठी आपण भेटलो नाही त्यांना ते नको व्हायला दीपाली. अं, तर तुम्ही काळजी घ्या सगळ्यांनी, आपण भेटत राहणारच आहे व्हिडिओच्या माध्यमातून, सगळे रिलेटिव्ह पण आणि तुम्ही सगळे पण, आपले हे पण रिलेटिव्ह आहेत, तर सगळ्यांना आपण भेटत राहूयात. आणि आता आम्ही आवरायला घेतो. मला वाटतं दीपाली आता कंटिन्यू करू शकेल, त्यामुळे आम्ही आवरतो आणि निघताना गाडीत बसताना तुमच्याशी बोलतो.
तुला काय बोलायचं का?
हम्म.
माझ्यासारखाच हळवा हा आहे, दाखवत जरी नसला तरी वेडा.
हम्म.
आणि गणू आमचा हा पण आलाय कामावरनं, हाफ डे टाकलाय त्याने आज आणि इथं आलेत मग दोघंच मला सोडवायला, बाकी कोणी आलं नाही.
हम्म.
पण ठीक आहे, ते आले असते तर अजून जास्त काहीतरी झालं असतं मला, पण ठीक आहे. तर चला आपण नंतर बोलू. फायनली आता निघायचे टाइम झालेला आहे आणि इकडे बॅगा वगैरे सगळ्या आवरून रेडी आहे आणि के के ट्रॅव्हलची वाट पाहतोय आम्ही. एक पाचच मिनिटात ते येतील आता. आई पण आमच्या रेडी झाल्यात मस्त, हो ना आई?
हो.
<laughs> आई तुम्हाला कसं वाटतंय आमच्याबरोबर येणार आहे?
छान वाटतंय.
<laughs> छान नाही वाटत आहे आईंना, मला माहिती आहे कसं वाटतंय, <laughs> दाखवत नाहीत त्या. चला आता बाकीचे बाय बाय करायला आम्ही मुद्दाम कोणाला बोलवलेलं नाहीये, कारण की तो क्षण खूप अवघड असतो. त्यामुळे सगळ्यांना सांगितलं की आजचा दिवस टाळा आम्हाला भेटायचा.
हा मम्मा,
काल सगळे भेटून झाले सगळ्यांना, आजच्या दिवशी फक्त हे दोन माझे भाऊ आहेत आमच्यासोबत, बाकी सगळे म्हणले होते आम्ही तुम्हाला भेटायला येणार, जाताना तुम्हाला बाय बाय करायला, पण आम्हीच त्यांना नको म्हटलं. तर चला आता बॅगा खाली घ्यायला सुरुवात करतो हळूहळू, ते येतीलच पाच मिनिटात गाडी.
सगळ्यांच्या डोळ्याला आलेत,
<laughs> हो का
फक्त पप्पाचं नाही.
याच्यातली लागल का कशाला?
आई?
दीपाली, ते लाल सॅक मधलं काय लागणार नाही ना आता?
नाही नाही नाही.
हे हे काय आतमध्ये घेतो
बाय
आई कुठे रे?
आई,
मम्मी वर जाऊन येतो.
आई कुठे गेला तो?
नाही, लॅपटॉप नाही कसं
चला असं
हो हो. झालं का? ए आता गप्प बस, काहीच नाही.
हम्म.
Bye bye
निघतो आम्ही. हो, बाय. बोलू आपण कॉन्टॅक्ट माहिती नाही.
bye bye.
माहिती ना मला त्या मामाला.
चला चला.
जाऊ सावकाश.
चौकाचा पोचले फोन करा.
हां, आता सर्वांना निरोप देऊन आम्ही निघालो आहोत. तुम्ही बघू शकता बाजूला लोणावळ्यापासून चाललो आहे, अतिशय निसर्गरम्य वातावरण आहे. एकीकडं निसर्ग बघून फार छान वाटतंय, तर दुसरीकडं आपल्या लोकांना सोडून जाताना थोडं दुःखही होतंय. अशाच या संमिश्र भावना घेऊन आम्ही आता पुढं निघालो आहे आणि त्या सगळ्या आठवणी ट्रिपच्या किंवा बरेचसे मजेशीर किस्से ऐकत ऐकत बोलत बोलत आम्ही पुढं चाललो आहे. आणि आता बघताय सूर्यास्ताची पण वेळ झालेली आहे. थोड्याच वेळात आम्ही आता छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये दाखल होऊ. आणि या विमानतळावर आल्यानंतर साधारण एखादी माहेरवाशीण तिच्या सासरी परतताना ज्या भावना असतात तशाच काहीशा भावना आमच्या सर्व एन आर आय लोकांच्या असतात. भारताबाहेर राहणारे आपले सगळे बांधव हे रिलेट करू शकतात. आता आम्ही एअरपोर्टमध्ये जातो आणि तिथल्या ज्या काही फॉर्मॅलिटीज असतात त्या पूर्ण करून मग पुन्हा तुमच्याशी संवाद साधतो.
मुंबई एअरपोर्टवर आता आलेलो आहे आणि आम्हाला जे के के ट्रॅव्हल्स आम्ही बुक केली होती तर त्यांनी अगदी वेळेत पोहोचवलं. अ, अजिबात ट्रॅफिक वगैरे लागलं नाही. संध्याकाळचे साडेसहा वाजले आणि रात्री साडे अकराची फ्लाईट आहे. अ, वेळेतच येऊन पोहोचावं लागतं कारण की मुंबईच्या ट्रॅफिकचं काही गॅरंटी नसते, कधी ट्रॅफिक लागलं तर अडकण्याची कामं होतात. त्याच्यामुळे आम्ही शक्यतो एक तीन तीन तास लवकर यायचं असतं, पण आम्ही चार ते पाच तास आधी एअरपोर्टवरती पोहोचतो. आणि आता वेळेत आल्यामुळं काही टेन्शन नाही आहे. मस्त आता आतमध्ये जाणार आणि आमच्या आई आहेत आमच्याबरोबर, त्यामुळे आम्हाला छान वाटतंय. बाकीच्यांची खूप आठवण येते. मी तर अर्ध्या रस्त्यापर्यंत रडतच आले, पण आता थोडीशी जरा नॉर्मल झाली आहे. तर हे आमचं लगेज पाहू शकता किती जास्त लगेज आहे. टोटल आमच्या जवळजवळ पंधरा बॅग आहेत, छोट्या हँडबॅग पकडून पंधरा बॅग आहेत आमच्या चार जणांच्या. आणि शौर्याला आई हा
आणि आणि मी झोपल्यावर लगेच पोचलाय.
हा आणि शौर्य तर तळेगावमध्ये निघालो, लगेच झोपला आणि उठला तर ऑलरेडी मुंबई एअरपोर्टवर आलो होतो. हो ना, छान झोप झाली आहे त्याची. चला आता आपण आज जाऊयात आणि आतमध्ये बघतो आता काय काय खाण्याचे ऑप्शन आहेत.
नाही, लोणावळ्याला झोप.
लोणावळ्यात झोपला?
हा.
चला, छान आहे का?
चांगला आहे.
छान आहे. शौर्य कसा आहे रे वडापाव? छान आहे ना? <laughs> एअरपोर्ट वरती वडापाव शेवटपर्यंत जाईपर्यंत वडापाव वडापाव. <laughs> फुल मार्केटिंग मला वाटते वडापावची आम्हीच केली असेल. <laughs> आणि एअरपोर्टच्या बाहेरच खाणार होतं, पण इथे यायला लेट होईल म्हणून एअरपोर्टवर येऊन खायचं ठरवलं. आणि ह्या वडापावची किंमत काय माहिती आहे?
नाही माहिती आता, तुम्हीच घ्यायला गेलते ना.
नाही सांग सांगणार नाही मी तुम्हाला. साडेचारशे रुपयाला दोन वडापाव. येस, साडेचारशेला दोन वडापाव आणि चिकन बिर्याणीची किंमत साडेपाचशे रुपये एका प्लेटची.
मम्मा, हे दे
हा, एवढं महाग असता इथं का?
बघते ना फोटो.
फोटो बघताय का? आई म्हणतात मला जास्त घेत नको जाऊ, मग चांगली नाही दिसत. असं नाही आई, छान दिसताय तुम्ही. खा खाऊन घ्या. आता आमच्यासाठी चिकन बिर्याणी आता हे गेले तर ऑर्डर केली आहे, दहा मिनिटं लागणार होते यायला. तर बिर्याणी येईल आणि तोपर्यंत आईंना आणि शौर्यला वडापाव खायचा होता. मस्त दोघं जण वडापाव खाताय तिकडं. हाय, पुढं बघ आई, सावकाश चला.
पुढं बघ.
आई सापडली आता.
<laughs> शौर्य बघा, शौर्य उलटा चाललाय आई, बघितलं का?
काय गं?
त्या दोघांची कॉम्पिटिशन चालू आहे की कोण आधी पोहोचतं. <laughs> सगळं आवरून झालंय आता आमचं, सिक्युरिटी चेक, इमिग्रेशन वगैरे सगळं झालंय आणि आता वेटिंग एरियामध्ये येऊन थांबलोय, गेट नंबर सेवन्टी फोर. अजून किती एक दीड तास अजून आम्हाला थांबायचंय. अडीच तास आमचा लवकरच आधीच रेडी झालो ना आपण. अडीच तास म्हणजे साडे अकराची फ्लाईट आहे आमचं, सगळं नऊलाच रेडी झालोय आम्ही, इथे येऊन बसलोय. ते कधी पण जरा लवकरच झालेलं बरं हो ना.
बरं आहे, खरं आहे.
हम्म, आणि बघू आता, आता थोड्या वेळात अजून निघेल. झोप तर काही लागत नाही, असं बसून बसून कंटाळा येतो आता. फ्लाईटमध्ये पण बसायचंच आहे पुढचे साडेपाच तास सिंगापूरला पोहोचेपर्यंत. आई पण मस्त स्वेटर वगैरे घालून बसल्यात, त्यांना थोडी थंडी वाजतीये आणि आम्ही एकदम नॉर्मल आहे. चला आता आपण डायरेक्ट फ्लाईटमध्ये गेल्यावरच बोलूयात. चाललो आपण फ्लाईटमध्ये बसायला, आता थोड्याच वेळात निघणार. <laughs> दिस वे चला. बॅग जड नाही नाही
इथून ते हलतं बघा.
आता आपण ऍक्च्युअल बसायला चाललो फ्लाईटमध्ये.
ते घे.
पाचच मिनिटात आमची फ्लाईट आता टेक ऑफ होणार आहे आणि आम्ही आता येऊन बसलेलो आहोत. आई झोप आली
पापा झोपले.
नाही अजून.
आणि आमच्या सगळ्यांचं सीट थोडंसं वेगळं आहे, कारण आम्ही तिघं शेजारी आणि हे पलीकडे बसलेले, ते झोपलेत ऑलरेडी आणि आम्ही तिघं एकत्र बसलेलो आहे, मी, आई आणि शौर्य. शौर्यला त्याचे पप्पा पाहिजेत, पण नेक्स्ट फ्लाईटमध्ये तू पप्पांशेजारी बसायचं, ओके? आणि मी तिकडे बसणार मग. आम्ही ट्राय केलं चार सीट असे एकत्र येण्याचं, पण ते खूप फुल असल्यामुळं फ्लाईट आम्हाला मिळालं नाही. तर हे पलीकडे आहेत दोन सीट पलीकडे, तर तिकडे बसलेत आणि आम्ही तिघं जण इकडे बसलोय. आता पाचच मिनिटात आमचं टेक ऑफ होणार आहे, हो ना शौर्य?
मला ज्यूस
आणि शौर्यला ऑरेंज ज्यूस प्यायचा आहे, तर आम्ही वाट पाहतोय, आल्यावरती मी घेते, ओके?
आईला पण पाहिजे,
आईला आणि शौर्यला ऑरेंज ज्यूस प्यायचा आहे.
पण मला पप्पा पाहिजे अजून.
हो हो मिळणार आहे. हा शौर्य सॅड झाला का? <laughs>